स्वतः स्वतः शिक्षण मंत्री म्हणतात की काही चांगले श्लोक जर पुस्तकात घेतले तर त्यात वाईट काय? आम्ही नाही म्हणत. लोकसत्तेनी हेडलाईन छापून आणली, आम्ही नाही म्हणत ना. शेवटी बातम्या येतात, बातम्यांवरनं निष्कर्ष काढले जातात आणि स्वतः शिक्षण मंत्री आपल्या तोंडातनं म्हणतात की काही चांगले श्लोक मनुस्मृतीतनं घेतले तर त्यात चुकीचं काय झालं? हे कशा ह्या कसल्या ह्याला काय म्हणायचं? तीच मनुस्मृतीतील काही श्लोक तुम्ही परत पुस्तकात आणतायत, म्हणजे मनूला प्रवेश देतात परत.
सर, पण अ, तुम्ही आता मनुस्मृती दहन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे देखील काही पोस्टर जे आहेत ते फाडलेत, त्याच्यावरतून आता वाद निर्माण झालेला आहे.
हा, अमोल मिटकरींनी देखील आता म्हटलंय की साधं सुद्धा पोस्टर फाडतायत ते सुद्धा कळू नये का?
तुमचे विरोधक म्हणतात आहेत की तुम्ही तुमच्यावरती या सगळ्या संदर्भात गुन्हा दाखल झाला पाहिजे म्हणून.
असं आहे की आपण सगळे इथे उपस्थित होतात.
पवार येते ना प्रेम?
एका भावनेच्या भरात मनुस्मृती
नाही, हे ढकलतायत, थांबा. तुम्ही ढक मागच्या ना प्रेशर येते त्यांना, हे करा.
करत असताना मनुस्मृती लिहिलेली होती म्हणून ते पोस्टर फाडण्यात आलं. त्याच्यात बाबासाहेबांचा फोटो होता हे अनावधानाने तेव्हा लक्षातही राहिलं नाही. त्याच्यासाठी मी पूर्ण Maharashtra ची कार्यकर्त्यांच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने माफी मागितलेली आहे आणि अनावधानाने झाले त्याबद्दल Maharashtra ची जनता मला क्षमा करेल.
राजेश, बूम दिसत नाही माझा.
एका एका विशिष्ट हेतूसाठी इथे इथे आम्ही आलो. बाबासाहेबांचे जे विचार आहेत त्या विचारांना आज धक्का लागतोय आणि त्या विचारांना धक्का लागू नये या एकाच उद्देशाने आम्ही इथे सगळे जमा झालेलो आहोत.